प्रतिमा सतेज पाटील सोशल वेल्फेअर आणि डॉक्टर DY Patil trust यांच्या वतीनं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून 8 ते 11 मार्च या कालावधीत निर्माण चौक इथं गृहिणी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. महोत्सवाअंतर्गत 8 मार्चला सकाळी 7 वाजता गांधी मैदानातून महिला आरोग्य जनजागृती ही संकल्पना घेऊन वॉक फॉर प्रोग्रेस रॅली काढण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली.
गृहिणी महोत्सवाचं यंदाचं 15वं वर्ष आहे. महोत्सवाअंतर्गत 8 मार्चला सकाळी शहरातून महिला आरोग्य जनजागृती या मध्यवर्ती संकल्पनेतून वॉक फॉर प्रोग्रेस रॅली काढण्यात येणार आहे. गांधी मैदान ते बिंदू चौक या मार्गावर निघणाऱ्या या रॅलीत महिला आणि तरुणींचे 200 ग्रुप सहभागी होऊन विविध सामाजिक विषयांवर प्रबोधनपर सादरीकरण करणार आहेत. पुलवामा हल्ल्यातील शहीदांना देशभक्तीपर गीत आणि नृत्याच्या कार्यक्रमातून अभिवादन करण्यात येणार आहे. सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर शीतल आमटे यांच्या हस्ते या रॅलीचा शुभारंभ होणार असल्याचं सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा सौ प्रतिमा सतेज पाटील यांनी सांगितलं.
प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आम्ही खूप मोठ्या प्रमाणात महिला दिन साजरा करतोय. तर महिला दिनानिमित्त सकाळी आम्ही महिलांच्या अवेअरनेससाठी रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही विषय दिलेला आहे जनजागृती महिलांच्या आरोग्याची. आणि तिथं आम्हाला दुःख झालेलं आहे की पुलवामा जवानांना त्यांना देखील तिथं श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. आणि आमच्या प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या माध्यमातून जे दोन कुटुंब महाराष्ट्रातील होते त्यांना आम्ही 50-50 हजार रुपयाचे चेक देणार आहोत. आणि श्रद्धांजली म्हणून तिथं त्यांच्या देशभक्तीवर गाणी म्हटली जाणार आहेत. आणि शीतल आमटे मॅडमच्या माध्यमातून रॅलीचं ओपनिंग होणार आहे आणि निंबाळकर मॅडम आरोग्याबद्दल थोडंसं आपल्याला लेक्चर देणार आहेत.
डॉक्टर संगीता निंबाळकर या महिलांचं आरोग्य या विषयावर सहभागी महिलांना मार्गदर्शन करणार असून महिलांची मोफत हिमोग्लोबिन तपासणी सुद्धा होणार आहे. सायंकाळी 5 वाजता प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते निर्माण चौक इथं गृहिणी महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी 2 आणि 3 मार्च रोजी हॉटेल सयाजी इथं घेण्यात आलेल्या नृत्याविष्कार फॅशन शो आणि मिसेस गृहिणी स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. याच दिवशी या गृहिणी महोत्सवाअंतर्गत दुपारी 2 वाजता पुष्परचना आणि रांगोळी स्पर्धा होणार आहेत. 9 मार्च रोजी दुपारी 2 वाजता पाककृती आणि नववधू मेकअप स्पर्धा होणार आहेत. सायंकाळी 7 वाजता सोनी मराठी प्रस्तुत जल्लोष लोकसंगीताचा हा कार्यक्रम होईल. यामध्ये सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे, अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि श्रुती मराठे सहभागी होणार आहेत.
तर 10 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजता स्पॉट्स गेम्स आणि होम मिनिस्टर कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी 6 वाजता लाईव्ह म्युझिक शो होणार असून या दिवशी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या 6 महिलांचा गृहिणी गौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे. मिस वर्ल्ड युक्ता मुखी यांच्या हस्ते आणि फेमिना मिस इंडिया नूतन वायचळ यांच्या उपस्थितीत हा संपन्न होणार असल्याचं प्रतिमा पाटील यांनी सांगितलं. या गृहिणी महोत्सवात महिला बचत गटांनी बनवलेल्या पदार्थांच्या विक्रीचे सुमारे 100 स्टॉल उभारण्यात येणार आहेत. 11 मार्च रोजी दिवसभर हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी प्रदर्शनाचा आणि महोत्सवाअंतर्गत आयोजित स्पर्धा तसंच कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा सौ प्रतिमा सतेज पाटील यांनी केलंय.
आणि संध्याकाळी गृहिणी महोत्सवचं ओपनिंग होणार आहे अमोल कोल्हे यांच्या हस्ते. आणि ज्या स्पर्धा मी महिला दिनानिमित्त घेतल्या त्या ग्रुप डान्स, फॅशन शो, त्यांचे बक्षीस समारंभ त्यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यांचं थोडंसं इन्स्पायरिंग स्पीच तिथं दिलं जाणार आहे. आणि थोडेसे लकी ड्रॉज देखील आम्ही प्रत्येक दिवशी ठेवलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सोनीच्या माध्यमातून आम्ही मोठा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तिथं देखील डान्स आणि गाण्याचा प्रोग्राम होणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी देखील अवॉर्ड सेरेमनी होणार आहे. गृहिणी गौरव पुरस्कार आयोजित केलेला आहे आणि त्याचा बक्षीस समारंभ आपल्या मिस वर्ल्ड युक्ता मुखी यांच्या हस्ते तो कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आणि त्या दिवशी देखील आम्ही होम मिनिस्टर आणि स्पॉट गेम्स आयोजित केलेले आहेत. लाखोंची बक्षिसं त्या दिवशी आम्ही ठेवलेली आहेत. तर आपण सर्व महिलांनी आम्हाला चांगल्या माध्यमातून सहकार्य करा आणि हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. आम्हाला अभिमान आहे एक स्त्री असण्याचा, ह्यासाठी आम्ही आयोजन केलेलं आहे महिला दिनाचं. तर आपण सर्वांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करा.